मकर संक्रांतीच्या सणाला जसं हळदी कुंकाला महत्त्व आहे, अगदी त्याचप्रमाणे सुगड पूजनाला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. सुगड पूजन म्हणजे काय, तर या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं निघतात ती सर्व घटामध्ये भरून किंवा एका मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पूजन म्हणतो. काही ठिकाणी याला खण म्हणतात, मातीची बोळकी, सुगड, लोटकी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची, सोप्या पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. त्याबरोबरच ही पूजा कधी करायची, भोगीला की संक्रांतीला, एकूण किती खण आपल्याला आणायचे आहेत, ही पूजा कोणत्या वेळेत करायची आणि दुसऱ्या दिवशी या खणांचं किंवा सुगडांचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुगड म्हणजे मातीची अशी लहान लहान बोळकी, बऱ्याच भागामध्ये याला खण म्हणतात. संक्रांतीच्या दिवसांमध्ये हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात. तुम्ही ज्या रंगाचे सुगड दरवर्षी वापरता तसे सुगड आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, सुगड आपल्याला भोगीच्या दिवशीच खरेदी करायचे असतात. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी केले तरीही चालू शकतं, पण शक्यतो भोगीच्या दिवशी आपल्याला सुगड खरेदी करायचे आहेत. आपण बाजारामध्ये जेव्हा सुगड खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा जाताना बरोबर आपल्यासोबत हळदी कुंकू, थोडंसं तीळ, तांदूळ आणि तिळगुळ बरोबर घेऊन जायचं आहे. बाजारामधून सुगड खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. सुगड किंवा खण कुठेही तुटलेले, फुटलेले, चिरलेले, टवके निघालेले नसावे याची खात्री करूनच आपल्याला सुगड खरेदी करायचे आहेत. आणि सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगडांची पूजा करायची असते. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं आणि त्यात थोडे थोडे तीळ, तांदूळ आणि तिळगुळ टाकायचे आणि नंतर मग ते सुगड आपण घरी घेऊन येऊ शकतो. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो, त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीनच सुगड किंवा नवीनच खण खरेदी करायचे असतात. आणि मग घरी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. काही ठिकाणी धुतले जातात, काही ठिकाणी धुवत नाहीत. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. पण आपण बाजारामध्येच सुगड खरेदी केल्यानंतर नवे कोरे खण पूजलेले असतात, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा धुवून त्यांची पूजा करतो. काही जण भोगीला पण सुगड पूजन करतात आणि काही जण संक्रांतीच्या दिवशी पण करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. भोगीच्या दिवशी सुगड आणून तुम्ही त्यांची हळद कुंकू लावून तीळ, तांदूळ, तिळगुळ टाकून पूजा करू शकता आणि sankranti दिवशी त्यामध्ये ओवसा भरला तरीही चालू शकतं. तर ज्या दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचं आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपल्याला सूर्यदेवांची पूजा करून घ्यायची आहे, कारण मकर संक्रांतीचा सण हा सूर्याला समर्पित आहे.
सकाळी एका तांब्याच्या भांड्यामधून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. सूर्याला नमस्कार करायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः असा एखादा मंत्र म्हटला तरीही चालू शकतं. असं केल्याने आपल्याला निरोगी आरोग्य लाभतं, उत्तम तेजाची प्राप्ती होते, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यानंतर मग आपण रोजची देवपूजा करून सुगड पूजन करू शकतो. आपल्या देवघरापाशी जागा असेल तर आपण तिथेही पूजा मांडू शकतो. त्याबरोबरच दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाट मांडून ही पूजा मांडू शकता. ही पूजा सकाळीच करायची असते. पाटावरती नवं कोरं वस्त्र टाकून सर्वात आधी आपण दिवा लावून घेतला. दिव्याची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून घेतली. दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने करतो, त्यामुळे गणपतीला मी आधीच अभिषेक करून घेतलेला आहे. नसेल केला तर तुम्ही दुधाने पाण्याने स्वच्छ अभिषेक करून घ्यायचा. गणपतीची पण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. त्यानंतर सुगड मांडण्यासाठी आपल्याला पाटावरती छोट्या छोट्या तांदळाच्या अशा राशी करायच्या आहेत. त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे. आणि सुगड तर आधीच आपण धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहिलं असेल. त्यानंतर आपण सुगडांवरती असे हळदी कुंकाचे नाव मोडायचे किंवा फक्त सुगडांना हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. हे सुगड खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासिनीचे 5 सुगड आणि एक पंती अशा प्रकारे खरेदी करायचं आहे. तुमच्या घरामध्ये किती सुवासिनी असतील त्या प्रत्येकीचे 5-5 सुगड आणि एक एक पंती अशा प्रकारे आपण घ्यायचं. जर 2 सुवासिनी असतील तर 10 सुगड आणि 2 पंत्या अशा प्रकारे खरेदी करू शकतो. काही जण 7 पण सुगड घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं म्हणून, आणि काही जण ह्या 5 पैकीच एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात. काही जण तुळशीचे वेगळीच असे 5 सुगड घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करा. सकाळीच आपल्या देवघरातील पूजा झाल्यानंतर आपण लगेच ही पूजा करून घ्यायची. अगदी 5 मिनिटात होते. मी ह्या पद्धतीने सर्व खणांना हळदी कुंकाची बोटे लावून घेतली आहेत. आणि आता तांदळाच्या प्रत्येक राशीवरती आपल्याला असं एक एक सुगड ठेवून घ्यायचं आहे. संक्रांतीच्या दिवसांमध्ये तिळगुळाला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला त्या खणामध्ये थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत, नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि नंतर मग तिळगुळ किंवा ह्याला काही जण हलवा म्हणतात साखरेचा, किंवा काही जण साखरेचे तिळगुळ म्हणतात. त्यानंतर आपण ज्या काही फळभाज्या घेतल्या असतील त्या सर्व या सुगडांमध्ये भरून घ्यायच्या आहेत. या दिवसांमध्ये जी पिके निघतात त्या सर्व भाज्या या घटामध्ये भरल्या जातात. आता या ठिकाणी मला एवढ्या भाज्या मिळालेल्या आहेत.
यामध्ये मी घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, बोरं, उसाचे कांडे, भुईमुगाच्या शेंगा आणि हुरडा किंवा याला ज्वारीचं कणीस असं म्हणतात, हे ज्वारीचं कोवळं कणीस त्यामध्ये घातलं जातं. त्याबरोबरच या ठिकाणी काही जण हरभऱ्याचे ओले घाटे पण आपल्याला घ्यायचे आहेत, पण मला ते मिळाले नाहीत. त्याबरोबरच गव्हाच्या ओंब्या, पावटा, वांग, तिळाचे लाडू हे सर्व साहित्य पण घेतात. संक्रांतीच्या दिवसांमध्ये या सर्व भाज्या अगदी तुम्हाला सहजपणे मिळून जाईल, तुम्ही त्या घेऊ शकता. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. आता मी एक एक करून ह्या सर्व भाज्या सुगडांमध्ये भरून घेतल्या. तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने म्हणाल तर या सर्वांचे बारीक बारीक तुकडे करून, म्हणजे उसाचे छोटे तुकडे, गाजराचे छोटे तुकडे, घेवड्याच्या शेंगा अशा सगळ्या बारीक करून तुम्ही हे सर्व सुगडांमध्ये भरू शकता. ते अगदी तुम्हाला सहजपणे भरता येतं. सर्व भाज्या सुगडांमध्ये आपल्याला अगदी गच्च भरून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला छान दिसावं म्हणून मी अशा एक एक भाज्या यामध्ये घातल्या आहेत. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांना याबद्दल फारशी माहिती नसते, तर त्यांच्यासाठी तर हा खूपच उपयोगी व्हिडिओ असणार आहे. आपण आता हे जे काही साहित्य किंवा जे काही वाण सुगडांमध्ये भरलं तर ते थोडंसं आपल्याला जास्तीचंच करायचं आहे, कारण सुगडांमध्ये भरून ते थोडंसं शिल्लक ठेवायचं असतं. त्याबरोबर आपल्या घरातील देवांना वाहायचं असतं, संक्रांतीच्या दिवशी घरातील तुळशीला वाहायचं असतं, आपण ज्या ठिकाणी ओवसायला जाणार आहोत ज्या मंदिरामध्ये तर त्या देवीला वाहायचं असतं, आपल्या घरी हळदी कुंकासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं असतं, त्यामुळे थोडंसं जास्तीचंच करायचं. असं सर्व सुगडांमध्ये वाण भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतली होती त्यालाही आपण 5 ठिकाणी असं हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्या पंतीमध्ये थोडंसं तीळ तांदूळ टाकायचं, हळदी कुंकू किंवा काही जण गुलाल टाकतात, जसं तुमच्याकडे टाकलं जातं तसं टाकायचं आणि ती पंती आपल्याला मधल्या सुगडावरती ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व सुगड भरल्यानंतर पंती त्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला सुगडांची पूजा करून घ्यायची. सर्व सुगडांना हळदी कुंकू लावायचं, सुवासिनीने स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं, थोड्या अक्षता वाहायच्या, फुलं असेल तर फुलं वाहायची. त्या सुगडांना सर्वात शेवटी आपल्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या करतात, काही जण पुरणाच्या पोळ्या करतात, त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडाधोडाचे पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. या ठिकाणी मी साखरेचा हलवा आणि तिळगुळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवते. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपासच्या मंदिरात, शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ओवसायला जातात आणि सर्व स्त्रिया तिथे पण हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात, एकमेकींना ओवसतात. आपल्यापैकी मोठ्यांना नमस्कार करायचा. सर्व आपली पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी, सूर्यासारखे उत्तम तेज आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला ते सर्व सुगड किंवा खण एका नव्या कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायचे असतात.
याचं कारण म्हणजे आपल्याकडे जे काही विपुल आहे, जे काही वाण आहे ते जगाला दिसू नये, उघडं पडू नये आणि ते आपल्याकडे सदैव टिकून राहावं म्हणून ते झाकून ठेवलं जातं, अशी पद्धत आहे पूर्वीपासून. आणि त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण वौसायला जाताना त्यामधील 2 सुगड आपल्या ताटामध्ये ठेवायचे, ते सुद्धा आपल्याला एका रुमालाने झाकून ठेवायचे असतात. त्याबरोबरच आपण ज्या पंतीमध्ये तीळ तांदूळ गुलाल ठेवला आहे ते सुद्धा आपण घ्यायचं आणि त्यानेच स्त्रियांना वौसायचं असतं, त्या तीळ तांदूळाने वौसायचं असतं. काही जण आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्येच ते सुगड असे दान केले जातात, काही जण फक्त सुगडांमधील वाण घालतात किंवा काही जणांनी वाण शिल्लक ठेवलेलं असतं ते स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. आपण मंदिरात जाताना सुद्धा ते वाण घेऊन जायचं आणि तेथील देवीला पण वाहायचं असतं. अशा प्रकारे वौसायला जाताना आधी देवघरातील देवांना, नंतर विठ्ठल रुक्मिणीला, त्यानंतर घरातील तुळशीला वौसायचं, नंतर आपण ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहोत त्या देवीला ओवसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ओवसायचं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि वाण जर उरलं असेल तर आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकासाठी स्त्रियांना त्यांच्या ओटीमध्ये घालायचं. हे सुगड आपण आपल्यापाशीच ठेवले तरीही चालतील. यातील जो ओवसा आहे तो आपण गाईला खाऊ घालू शकतो किंवा दान करू शकतो किंवा स्त्रियांच्या ओटीमध्ये घातला तरीही चालू शकतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा किंवा खणाची पूजा कशी करायची हे सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.